नमस्कार मंडळी, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या आजच्या पुढील भागात असं दाखवलं, लावण्या घरी आलेली असते आणि ARला म्हणते, AR तू टेन्शन घेऊ नको, प्रेझेंटेशन मी करते, तू मला लिहून दे. तेव्हा AR तिला इशाऱ्याने चुप्प बस असा इशारा करतो. लावण्या म्हणते, व्हॉट, काय मला इशारा करतो आहेस, मी देते प्रेझेंटेशन. तर लगेचच इकडे ईश्वरीला बघतो, मग ईश्वरीला सांगतो की तू प्रेझेंटेशन करायचं. आणि ईश्वरीला समजलेलं असतं की सर म्हणतायत की मी प्रेझेंटेशन करावं अशी सरांची इच्छा आहे. असं बोलल्यानंतर लावण्याचं तर तोंडचं पाणीच पळतं. मग ईश्वरी सरांना म्हणते, अहो सर मला कसं जमणार, तुम्हाला कळतंय का? नंतर अर्णव ईश्वरीचा हात हातात पकडतो आणि म्हणतो, माझा तुझ्यावर पूर्ण विश्वास आहे असं तिला म्हणतो. ईश्वरी तो जे जसं करेल तसं बोलून दाखवत असते आणि तिला खूपच भरून येतं. तिला सरांचा आपल्यावरचा विश्वास पाहून खूपच भरून येतं. नंतर इकडे लावण्या आणि मामी नेहमीप्रमाणे ईश्वरीला अडवतात आणि ईश्वरीला खडेबोल चुनवायला लागतात आणि तुला कसं बाहेर काढू हे तिला बोलत असतात. बिचारी ईश्वरी ही थोडी नर्वसच झालेली असते, तिला काहीच कळत नसतं की आता काय करावं. नंतर इकडे राकेश लावण्याला समजवत असतो, म्हणत असतो, अगं तिला आपण पोचूच द्यायचं नाही, इन्व्हेस्टर जोपर्यंत येईल ना तोपर्यंत तिला पोहोचूच द्यायचं नाही आणि हे काम तू करू शकतेस असं तो लावण्याला सजेस्ट करत असतो. मग लावण्या म्हणते, हो आपण असं करू शकतो. तर हा आहे आजचा पुढील भाग. तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. धन्यवाद.